नमस्कार मित्रांनो, मी Lavesh Patil, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? I hope सगळे नीटच असणार. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे बिर्ला गणपती मंदिरात. तर हा गणपती बाप्पाचा मंदिर मी पुण्यावरून येता जाता म्हणजे बघतच असतो. आता गेल्या वेळेस मी जेजुरीला गेलो होतो तेव्हा पण मी बघितला होता. तर इथे येण्याची इच्छा खूप होती. तर आज आम्ही आलो आहे. तर इथं आम्ही आता आतमध्ये आलो आहे. इथं आता आम्ही स्कूटी पार्क केली आहे. इथं स्कूटी आणि फोर व्हीलर पार्क करायला सोय आहे. तर स्कूटी पार्क करण्याचे 10 रुपये आणि फोर व्हीलरचे 50 रुपये आपल्याला चार्ज द्यायला लागतात. तर इथून आपण आता वरती जाणार आहे. इथं खूप मोठी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर चला आपण वरती जाऊ आणि बघू मंदिर कसं आहे. तर ही बघा, इथं पार्किंगची सुविधा आहे आपल्याला. तर इथून आपण आता वरती जाणार आहे. तर इथं काकांजवळ आपल्याला पार्किंगचे पैसे द्यायचे आहेत आणि इथून आपण बाप्पासाठी फुले, नारळ वगैरे घेऊन वरती जाऊ शकतो. तर इथे बघा, त्याची पण सोय आहे. तर चला आपण आता इथून वरती जाणार आहे.
हे मंदिर मुंबई पुणे महामार्गावर सोमाटणे टोल नाक्याजवळ एका छोट्याशा टेकडीवर आहे. या मंदिराची स्थापना बिर्ला उद्योग समूहाने 2009 मध्ये केली आहे.
तर आपण आता वर चाललो आहे. तर आपल्याला गणपती बाप्पाजवळ जाण्यासाठी 179 पायऱ्या चढून जायला लागतात. पण या पायऱ्या तेवढ्या मोठ्या नाहीत, छोट्याच आहेत आणि एकदम आरामाने आपण चढून जाऊ शकतो. छोट्या छोट्या पायऱ्या आहेत. तर इथं पण एकदम मस्त थंडावा आणि सगळीकडे सावली, झाडं पानं आहेत.
या मूर्तीचं बांधकाम पूर्ण होण्यासाठी सुमारे 2 वर्षाचा कालावधी लागला. गणपती बाप्पांची ही भव्य मूर्ती सिमेंट, लोखंड, कॉन्क्रीट आणि तांबा यांचा वापर करून बनवली आहे.
तर मित्रांनो, आपण पोचलो आता. तर इथं आपल्याला चपला ठेवण्यासाठी इथं हा असा लादीचा शू स्टँड आहे.
राजस्थानमधील प्रसिद्ध मूर्तिकार मातुराम वर्मा आणि नरेश कुमार वर्मा यांनी ही मूर्ती घडवली आहे.
तर मित्रांनो, आपल्या मागे जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती खालून पाटापासून धरून तिची हाईट 72 फूट आहे आणि या मूर्तीचा वजन आहे 1000 टन.
पूजा वगैरे करण्यासाठी गणपती बाप्पाचा छोटा मंदिर आणि त्यात छोटी गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित आहे.
तर चला आपण आता मोठी गणपती बाप्पाची मूर्ती आहे तिथं जाऊ.
तर मित्रांनो, मंदिराकडून इथला आजूबाजूचा परिसर बघा किती सुंदर दिसतोय. पूर्ण नेचर आणि आजूबाजूला पूर्ण डोंगर रांग आहे. मित्रांनो, आता उतरलो आम्ही खाली वरून. तर कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.